दिनांक राष्ट्रगड आदेश संस्थेचे जिल्हा अध्यक्ष माझे आमदार जगन बाबू शिबाई आताही उपस्थित देखील उद्याच्या सामाजिक सेवेच्या भेनासुरे भाऊ बोलू जे खंडावे आणि पुढे जवळे सगळे उपस्थित मान्यवर करणे वेळी ति मरायला नाव वाचवत गरजेचं आहे परंतु माझ्यामध्ये कारखाना जरी शिवू लोकसभा मतदारसंघाच्या प्रांतात असला तरी कारखाना हा काही माझा नाही परंतु ज्या मित्राच्या खांद्यावर काय विश्वासानं मान ठेवली

खर कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भात काल माननीय पंतप्रधान महाराष्ट्रात येऊन गेले माननीय पंतप्रधानांकडून काळाराम स्वच्छतेचा संदेश दिला स्वच्छतेच्या संदेशाविषयी काय अभिमान अभिनंदन आहे परंतु सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा हे दूर्दैव नाही होणार

आणि केवळ कांदा मिळवता आज पाच हजार रुपये क्विंटल भाव आहे सोयाबीनच तेल मात्र तेव्हा साठ रुपये किलो होत आता एकशे दहा रुपये किलो आहे तर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जगायचं कस ही अपेक्षा या विषयीच

म्हणजे सर्व सामान्य शेतकऱ्याचं दूध उत्पादक शेतकऱ्याचं दिवसाचं नुकसान होत दोन कोटी साठ लाख रुपये नुकसान हो जवळपास ऐंशी कोटी रुपये आणि आता महिने हे दर पडले तर पुणे जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान झालं जवळपास पाचशे ते साडे पाचशे कोटी रुपयाचं आणि जिल्हा नियोजनचं जे बजेट आता आम्ही लोकप्रतिनिधी जिल्हा नियोजनचं बजेट आल्यानंतर काही मोठे पण आपण आखे टाकू एवढ्या कोटीचा निधी तेवढ्या कोटीचा निधी आणि आता आपण सगळेजण अभिमान सांगू पण वस्तुस्थिती खंत ही आहे की गेल्या सहा ते आठ महिन्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान जर असं दूध उत्पादकांचं फक्त तर पाचशे ते साडे कोटी आहे आणि जिल्हा निवडणुका वर्षाचा निधी हा फक्त हजार

जेव्हा आम्ही शेतकरी आक्रोश मोर्चासाठी फिरत होतो तर ठिकठिकाणी शेतकरी हे कांद्याची माळ देत होते कांद्याची माळ देऊन आठवण करून देत होते की फरक बघा म्हणजे आता जेव्हा शेतकरी आक्रोश करतो तर केंद्र सरकार कांद्याची निर्यात बंदी लागते निर्यात बंदी उठवत नाहीये आणि शेतकऱ्याचं कंबर न मोडत पण आदरण पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा विरोधी पक्षाचे किंवा ते भारतीय जनता पक्षाचे नेते हे गळ्यात आले तरी पवार साहेबांनी सांगितलं शेतकऱ्याच्या ताटात माती काढवणार नाही आणि हा विश्वास सर्वसामान्य शेतकऱ्याचा आल्याने पवार साहेबांकडून आहे आणि म्हणूनच आपण सगळे जर पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहोत मी कोणाच्या कारखाना बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका